बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी रायगडच्या राजकारणाची. रायगडमध्ये नॅपकिनवरून राजकारण तीव्र झालेलं आहे. हृदयापाशी नॅपकिन ठेवणाऱ्याला जनतेचे आशीर्वाद आहेत. गोगावलेंनी पुन्हा एकदा सुनील तटकरे यांना डिवचलंय. खारघर येथे आयोजित खासदार श्रीरंग बारणे यांच्या सत्कार समारंभावेळी मंत्री भरत गोगावले यांनी पुन्हा एकदा सुनील तटकरे यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाचे नेते सुनील तटकरे यांच्यावर त्यांनी सडकून टीका केलेली आहे. खासदार सुनील तटकरे यांनी नॅपकिन खांद्यावरती टाकत भरत गोगावले यांची मिमिक्री केली होती आणि यावर सडेतोड उत्तर देताना भरत गोगावले पाहायला मिळत आहेत.
लोक येतात, भरपूर लोक येतात. तर आम्हाला फक्त त्यांना एक उत्तर द्यायचं होतं की या नेपकिनचं महत्त्व काय. म्हणजे काल आठ हजार नेपकिन आमच्या छोकऱ्यांनी तिथं जागेवरती वाटले, आठ हजार नेपकिन. की बोललो हे जा आमचं प्रतीक. अरे त्याच्यामध्ये काय एखाद्याला तर आता आम्हाला काय बाकी व्यसन नसल्यामुळे एक नेपकिनचं व्यसन आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी आमच्यावरती टीका केली, पण हरकत नाही आहे त्यांना एवढंच, पण आम्ही काय हलका घेत नाही. शेवटी देखने वाला ऊपर है.